नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण नेहमीच ती गोष्ट आपण बाहेर खातो, पण आज म्हणलं चला आज घरी बनवूयात, कशी होतीये काय होतीये एकदा ट्राय करूयात, कशी लागते काय लागते, घरचं पण कधीतरी खाऊन बघूयात. म्हणून आज पुन्हा एकदा मी ती पुन्हा एकदा म्हणण्यापेक्षा मी खूप वर्षांपूर्वी ती केली होती, अगदी 2018 19-20 साली वगैरे केली होती एकदा दोनदा बस, परत त्याच्यावरती नाही केली, पण ती वेगळ्या पद्धतीने केली होती. आज वेगळ्या पद्धतीने करणार आहे, त्याच्यामध्ये वेगळे इन्ग्रेडियंट वापरले होते, आज वेगळे इन्ग्रेडियंट वापरणार आहे आणि म्हणलं तुमच्यासोबत एकदा शेअर करावी ती रेसिपी. चला तर बघूया आपण आज ती रेसिपी काय करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला ह्या बेसवरूनच कळलं असेल की मी पिझ्झा करणार आहे. तर इथं पिझ्झा बेस घेतलेला आहे, तिथं सिमला मिरची आहे, ऑरिगॅनो चिली फ्लेक्स, कांदा, हे व्हेज मेयोनीज आहे आणि इथे टोमॅटो केचप, पनीर आणि मॉझरेला चीज घेतलेला आहे. तर आता हे सगळं मी कांदा आणि हे सिमला मिरची चिरून घेते आणि त्याच्यानंतर हे बेस वगैरे जे आहे ते कसे भाजायचे काय भाजायचे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते, असंच कंटिन्यू राहा. तर आपण आता आहे ना पिझ्झा करणार आहोत. तर पिझ्झा बेस घेतलेला आहे मी इथं आणि पिझ्झा बेसला दोन बाजू असतात आणि एका बाजूला आहे ना इथे थोड्याशाच खाचा असतात आणि बाकी सगळं प्लेन असतं आणि इथे भरपूर खाचा असतात, ज्याच्या खाचा आहेत ना जास्त डीप असतात आणि याच्या अगदी वरच्यावर असतात. तर जी साईड आपण डीप आहे ना तर त्या साईडला आपण बेस ह्या त्या बेसवरती म्हणजे त्या साईडला आपण सगळं जे काय असेल ते लावणार आहोत. तर याच्यावरती आहे ना मी आता पहिल्यांदा हे जे व्हेज मेयोनीज आहे फन फूड्सचं आहे हे आणि ते आता पहिल्यांदा मी लावून घेणार आहे ते आणि टोमॅटो केचप मी मिक्स करून लावणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना मी तेच मेयोनीज वापरून इथे पहिल्यांदा पनीर मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं आणि आता त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो केचप घालणार आहे थोडासा आणि ते सगळं मिक्स करून घेणार आहे. हे आपलं घरगुती आहे त्याच्यामुळे थोडंसं काही चुकलं तर सांभाळून घ्या. घरात जेवढं साहित्य आहे त्याच्यावरती मी करतेय. सगळीकडून लावून घेऊयात आपण हे. जास्त नाही लावलेलं मी हे, कारण पनीरला पण लावलेलं आहे आणि मग ते मेयोनीजचा जर खूप स्मेल लागला तर मग ते चांगलं नाही लागणार टेस्टला, म्हणून मी जास्त नाही लावलेलं, थोडंसंच लावलेलं आहे. आणि आता याच्यावरून बाकीच्या मी भाज्या वगैरे टाकणार आहे, कारण पनीरला पण आहेच आहे आपल्याकडे हे, त्याच्यामुळे ते टेस्टला लागेलच पनीरमध्ये पुन्हा एकदा आपल्याकडे. आणि याला टोमॅटो केचप हे आता छान लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी पहिल्यांदा हे मॉझरेला चीज आहे, हे पहिल्यांदा चीज मी घालून घेणार याच्यावरती, म्हणजे छान बेसला पण लागलं ना की सगळीकडून चांगलं लागतं, नाहीतर मग ते फक्त वरच्या वरच्या टॉपिंग्सला लागतं, खालून लागतच नाही. पहिल्यांदा हे असं टाकून घेते मी.
हे बघा, आपलं चीज टाकून झालेलं आहे इथं आता. आणि आता याच्यावरून आहे ना मी टॉपिंग्स लावून घेते. मी इथे कांदा असा चौकोनी चौकोनी चिरून घेतलाय. जेवढा मला चौकोनी चिरता येईल तेवढा मी चौकोनी चिरून घेतलाय. आणि सिमला मिरची अशी उभी उभी कट करून घेतली आहे. तर पहिल्यांदा कांदा टाकून घेते याच्यावरती मी. जास्त पण नाही टाकणार आहे, थोडासाच टाकणार आहे, जेणेकरून सगळीकडे लागेल असा, कारण आपल्याला अजून सिमला मिरची टाकायची वरून आणि पनीर पण टाकायचं आहे. आणि आता सिमला मिरची व्यवस्थित लावून घेते. ही अशी सिमला मिरची लावून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यावरती हे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ना पनीर, तर ते पनीर मी टाकणार आहे याच्यावरून. जास्त पण नाही, थोडंसंच टाकणार आहे. एकाच पिझ्झाला सगळं संपलं तर मग पुन्हा काही राहणार नाही. आणि आता पुन्हा एकदा याच्यावरून चीज टाकून घेणार आहे. हे ना असं छान बारीक चीज आहे. हे मी कुठल्या कंपनीचं आणलं बरं? डिलेक्टा म्हणून कोणती तरी कंपनी. मी तुम्हाला दाखवते इथं. हे बघा, हे मॉझरेला श्रेड. आणि आता याच्यावरून पुन्हा एकदा चीज टाकणार आहे. त्याच्या आधी मी ना इथं पॅन थोडा हीट करायला ठेवते. तुम्हाला जर चीज कमी आवडत असेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल, असं काही नाही आहे. आणि आता याच्यावरून ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणार आहे. हे ईट क्लबचे <laughs> पिझ्झा मागवला होता, त्याच्यासोबत आलेले होते. मग हे असेच पडून राहतात, त्याच्यामुळं मी हे आहे तेच यूज करणार आहे. मी काही वेगळे नाही आणलेले. दोन्हीचे एक एक पाकिट घालणार आहे मी. आपल्या इकडे पॅन पण गरम होतोय. आणि चिली फ्लेक्स.
मस्त दिसतोय ना पिझ्झा एकदम. पॅन गरम झालेला आहे. गॅस बारीक करून ठेवायचं आहे आपल्याला, गॅस मोठा करायचा नाहीये. आणि आता हे मी याच्यामध्ये ठेवून देणार आहे आणि ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आणि आता तुम्हाला मी 5 मिनिटानंतर दाखवते काय होत आहे त्याचं पुढे. आता आपण बघूया कसा झालाय पिझ्झा. आहा, मस्त झालाय आपला पिझ्झा, मस्त झालेला आहे एकदम. बघा तुम्ही, काहीही वापरलेलं नाही ना ओव्हन वापरलाय ना काय वापरलंय, काहीच वापरलेलं नाहीये हे. आणि आपला छान असा पिझ्झा झालेला आहे. इथं गॅस बंद करते. मस्त पिझ्झा तयार झाला, एकदम कुरकुरीत झालाय विशेष म्हणजे. आणि सगळ्या भाज्या त्याच्यावरच्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही चीज पण बघू शकता, छान मेल्ट झालेलं आहे एकदम. आणि आता मी कट करते, तुम्ही आवाज बघा.
A C E A.
बघितला आवाज, किती छान कुरकुरीत झालाय आपला पिझ्झा. चीज पण मस्त हे झालंय, मेल्ट झालंय आपलं. या सगळे पिझ्झा खायला. आणि चला तर मी आता असेच बाकीचे पिझ्झा बेस बनवून घेते, सगळे पिझ्झा बनवून घेते. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.